नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेवन Star News.
Miraj मतदारसंघात सुरेश खाडे यांनी विकास कामांच्या जोरावर विजयाची हॅट्रिक केली. मतदारसंघात अनेक विकास कामे करत नागरिकांची मने जिंकली. मतदारसंघातील अनेक गावात सध्या विकास कामांच्या उद्घाटनाचा धडाका सुरेश खाडे यांनी लावला आहे. आरगमध्ये उद्योजक सागर वडगावे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य सरिताताई कोरबू यांच्या प्रयत्नातून विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. या प्रमुख कामात यल्लम्मा मंदिर पर्यटन विकासमधून पाच कोटी, आरग विकास सोसायटी नूतन इमारत तीन कोटी बावन्न लाख, आरग लक्ष्मीवाडी रोड पाच कोटी बावन्न लाख, आरग नरवाड बेळंकी रोड सात कोटी पन्नास लाख आदी कामांसह गावातील प्रमुख कामांचा समावेश आहे.
आज आपल्या आरगावामध्ये विविध विकास कामाच्या उद्घाटन आणि लोकार्पण सोहळ्याच्या या उद्घाटन प्रसंगी आज आम्ही मालगाव आरगमध्ये आलेलो आहे. खूप आनंद वाटतो की ह्या गावानं खूप आशीर्वाद दिले मला आणि आशीर्वाद दिले, त्यांची सेवा करायची संधी मला मिळाली. आज जवळजवळ आम्ही आज तेहतीस कोटी जवळजवळ आम्ही हे कामाचे उद्घाटन आज आम्ही केली. हा उच्चांक आहे. मी आमदार झाल्यापासून ह्या गावानं अफाट प्रेम केलं. अफाट प्रेम करत असताना ह्या गावाच्या समस्या सोडवायचा आम्ही ध्येय धरलं आणि जवळजवळ पंच्याऐंशी कोटी रुपये ह्या गावाला आतापर्यंत आपण दिले. गाव सुशोभीकरण करण्यासाठी आजूबाजूचे रस्ते असतील, काही तीर्थक्षेत्र पर्यटन क्षेत्रामधून घेऊन आपण त्याला सुशोभीकरण करायला पाहिजे. प्रत्येक समाजाला एक समाज मंडप पाहिजे की तिथं बसता उठता यावं, त्यांचा कार्यक्रम तिथं व्हावे या दृष्टिकोनातून प्रयत्न केले पाहिजे. आरोग्य दृष्टिकोनातून आम्ही इथं मोठं एक हॉस्पिटल बांधलं. त्यामुळे बऱ्याच गोष्टी शाळासाठी आम्ही पैसे दिले आणि अशा बऱ्याच गोष्टी करत असताना निश्चित एक गावाला गावामधला जो आनंद आहे तो आनंद बदला की मलाही समाधान होतं की कुठंतरी आपण खांद्यावर डोक्यावरचं खांद्यावर करतो आहोत. ज्या लोकांनी आपल्याला ओझं डोक्यावर दिलं ते आपण खांद्यावर करायचा आपल्याला प्रयत्न मिळाला आणि सगळ्या ग्रामस्थांच्या सगळ्या ह्या तालुक्याच्या जनतेच्या कृपेनंच आपण एक कामगाराचा आमदार झालो, आमदाराचा कामगार मंत्री झालो, कामगार मंत्र्याचा आता पालकमंत्री आपण झालेलो आहे. हे कुठं स्वप्नात आपण बघितलं होतं की असं घडेल आणि ते घडलेलं आहे. हे सगळं यांच्या आशीर्वादाची प्रेमाची किमी आहे एवढं मी सांगतो. तिथून पुढेही आरगला कुठल्याही परिस्थितीमध्ये जी कामं आता त्यांनी मांडली असतील, केली असतील, ती कामाला आम्ही ताबडतोब मार्गी लावून त्याला पैसा उपलब्ध करून देऊ आपण आणि निश्चितच उर्वरित कामाचाही पाठपुरावा करून उरलेली कामं पण आम्ही कंप्लीट करायचा निश्चित आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून गावच्या समस्या कमीत कमी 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 होत जा गेल्या पाहिजेत त्याशिवाय आमचा प्रयत्न असेल. थोडं मी सांगतो. परत एकदा नवीन वर्षात सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्या ग्रामस्थांना, माझ्या माता बहिणींना, सगळ्यांना, माझ्या कार्यकर्त्यांना, नेते मंडळांना मी धन्यवाद देतो, सगळ्यांचे आभार मानतो. जाणीव बघून आपण आपल्याकडे जास्त करून पानमळे असतील, द्राक्ष बागायत असतील, बाकी इतर सगळे मळे असतील, पण सगळे पाण्यावरच्या सगळ्या या असतात. पण म्हैसाळ योजना आपण जानेवारीला चालू केली आणि जानेवारीला चालू करून आजपर्यंत आता म्हैसाळ योजना चालू आहे. त्यामध्ये मध्यंतरी पाणी संपलं, नदीतलं पाणी संपलं, डॅममधलंही पाणी संपायची वेळ आली, त्यावेळी आपण थोडंसं पंधरा दिवसांना गॅप पडला.
पण आता पाणी आहे, व्यवस्थित चालले, स्कीम चालू आहे. पण काही तालुके त्यामधले त्याही तालुके पाण्यापासून एवढे वंचित राहिले, पाण्यासाठी एवढा टाहो फोडायला लागले की तिथं प्यायच्या पाण्याची त्यांना तुटवडा लागली. त्यासाठी आपण जवळजवळ एक महिना आठ दिवस पाणी आपण जतला सोडलं आणि जतच्या लोकांची ताण भागवली. पण त्यांची ताण भागली. आता आता उद्यापासूनच मी आदेश केलेले आहेत, उद्यापासून आमच्या कवठे महांकाळ आणि मिरजला पाणी आपण सोडावं आणि तिथल्या लोकांचे तळी असतील, डॅम असतील, पाझर तलाव असतील, बाकी सगळे भरून घ्यावे आणि शेतकऱ्याला दिलासा द्यावा. कारण आता आमची द्राक्ष आमच्या आता गोडीला आलेत, त्यामुळे आता पाणी जरूर आहे त्याला थोडीशी. त्यामुळे निश्चितच ते टाईम बघूनच उद्यापासून आपल्याकडे पाणी चालू होईल. पण उद्या पण चालू झालं माझ्या शेतापर्यंत अजून काही येत नाही पाणी असं नाही, त्याला काय तर थोडासा एक दोन दिवस, तीन दिवस, पुढे चार दिवस वेळ लागेल. त्या दृष्टिकोनातून थोडा सबुरी ठेवून आपण ते पाणी सगळ्यांनी वापरावं एवढंच मी वापरतो. आणि मी आज डिक्लेअर करतो तुम्हाला, कोणतरी येऊन पाहुणा कुठं बोंबलून जातो, ते पैसे माफ करावे, हे करावे, हे करावे, पैसे आपण देणं नाही. आपला दुष्काळ तालुका डिक्लेअर झालेला आहे. त्यामुळे मी कॅबिनेटला प्रस्ताव मांडला होता की जर दुष्काळ डिक्लेअर झाला असेल तर पाण्याचे पैसे आपण घेऊ नका, पाण्याचे पैसे हे मंडळ भरा, असा प्रस्ताव मी कॅबिनेटला मांडलेला आहे. आणि त्याचा निश्चित विचार मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आपले करतील ही मला आशा आहे. धन्यवाद.
यावेळी जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सचिव मोहन वनखंडे, पंचायत समिती माजी सभापती काकासाहेब धामणे, भाजपचे तालुका अध्यक्ष दिनकर भोसले, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज मुंडगनूर, बेडगचे सरपंच उमेश पाटील, आरगचे माजी उपसरपंच डॉक्टर अनिल कोरबू, सह्याद्री कन्स्ट्रक्शनचे संचालक चंद्रकांत नलवडे, बेळंकी सरपंच सारिकाताई शिंदे, डोंगरवाडीचे सरपंच दीपक शिंदे, खटावचे सरपंच रावसाहेब बेडगे, आरगचे माजी उपसरपंच सुभाष खोत, विद्यमान उपसरपंच सचिन पाटील, आरग सोसायटीचे चेअरमन रामचंद्र एवलुजे, ग्रामपंचायत सदस्य सर्जेराव खटावे, सुरेश खाडे यांचे स्वकीय सहाय्यक वैभव नलवडे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sunil Patil, seven star news, Miraj.